Sangli तालुक्यातील कवठेमहांकाळ येथील कोंगनोळी गावातील जवळ परिषद शाळेच्या मुलांची सहल कोकण दर्शनासाठी सिंधुदुर्गात दाखल झाली. सिंधुदुर्ग दर्शन झाल्यानंतर राज्य परिवहन मंडळ कवठेमहांकाळ आग्राच्या गाडीतून ही मुले परत जात असताना कसाल बस स्थानक परिसरात रात्री साडेनऊच्या दरम्यान ही गाडी नादुरुस्त झाली. त्यानंतर खासदार Narayan Rane व आमदार Nilesh Rane यांच्याशी संपर्क करत संबंधित शाळेच्या शिक्षकांनी मदतीसाठी विनंती केली. खासदार Narayan Rane व कुडाळ मालवणचे आमदार Nilesh Rane यांच्या माध्यमातून एकोणपन्नास मुले, आठ शिक्षक, बस ड्रायव्हर यांच्या जेवणाची व्यवस्था कसाल स्टँड परिसरात करण्यात आली. त्यानंतर कुडाळ आग्राची बस उपलब्ध करून देऊन या नवीन बसमधून या मुलांना कवठेमहांकाळ येथे रवाना करण्यात आले. तसेच सिद्धिविनायक मित्रमंडळ कसाल बाजारपेठ यांनीही या मुलांसाठी पाणी, बिस्किट उपलब्ध करून देऊन सहकार्य केले. यावेळी साई राजन परब, योगेश घाडी, चिराग पावसकर, चिन्मय पावसकर, तुषार सावंत आदी उपस्थित होते.